रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. आजचा आमचा मुक्का आमचा सतरावा मुक्काम आहे आणि वडफळीहून आम्ही निघालेलो आहोत. तर महाराष्ट्राच्या बाउंड्रीहून निघालो आहोत. आपण पाहू शकता ही नदी वाहत आहे. या नदीच्या पलीकडे गुजरात आहे आणि या साईडला इकडे महाराष्ट्र आहे. आम्ही आता महाराष्ट्रातून निघालो, गुजरातमध्ये जाणार आहोत. आज रात्रीचा मुक्काम आमचा मातसर या ठिकाणी आहे, म्हणजे गुजरातमध्ये आजचा आमचा मुक्काम होणार आहे. तर अशी सुंदर परिक्रमा आमची सुरू आहे. सर्वांना एकदा नर्मदे हर, रामकृष्ण हरी, पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर माऊली. तर आपण पाहू शकता एवढा सुंदर निसर्ग या ठिकाणी आहे. ही नदी वाहत आहे आणि ही नदी महाराष्ट्राची नदी आहे. आणि हा जो पूल आहे या पुलावरून आम्ही पलीकडे गेल्याच्या नंतर गुजरात लागतं. आम्ही आता सध्या वडफळीवरून आलो. मातासर या ठिकाणी आमचा दुपारचा मुक्काम आहे आणि झरवणी नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी श्री संत गजानन महाराज यांचा मठ आहे आणि आज रात्रीचा मुक्काम आमचा श्री संत गजानन महाराज यांच्या मठामध्ये होणार आहे. आता आम्ही बॉर्डर पास करत आहोत गुजरातमध्ये. आपण पाहू शकता हा ही गुजरात आहे. ब्रह्ममुरारी सुरार्चितलिंगम निर्मल भासित शोभितलिंगम जन्मज दुःख विनाशकलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. देवमुनि प्रवरार्चितलिंगम कामदहन करुणाकरलिंगम निर्मल भासित शोभितलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम कामदहन करुणाकरलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम. भोलेनाथ की जय. माऊली, आपण पाहू शकता आम्ही या ठिकाणी गुजरातमध्ये प्रवेश केलेला आहे. गुजरातची बाउंड्री, महाराष्ट्राची बाउंड्री क्रॉस करून आम्ही गुजरातमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी पाटी आहे, हे नाव काय लिहिलेलं आहे काय समजत नाही, पण तरी आम्ही आता मात्र नर्मदा परिक्रमेच्या मार्गाने पुढे चालणार आहोत. कारण हे बघा, हे नाव काय लिहिलेलं आहे काही समजत नाही बघा. तुम्हाला कोणाला माहिती असेल तर लिहून पाठवा. कोणाला गुजराती भाषा येत असेल तर अवश्य हे नाव लिहून पाठवा की हे नाव म्हणजे मराठीमध्ये काय होतं, कोणत्या गावाचं नाव आहे, मला तर काही समजत नाही. परंतु आता संत ज्या मार्गाने गेले त्याच मार्गाने आम्ही जाणार आहोत. तेनेचे पंथी चालू जाता न पडे गुंता कुठे काही, म्हणून नर्मदा मैयाचं नाव घेऊन आम्ही निघालेलो आहोत. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. पहा, आम्ही या जंगलातून जात आहे. शूलपाणीची झाडी आहे. शॉर्टकट रस्त्यानं आम्ही चालत आहोत. नर्मदे हर. पंढरी.